नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. Nitesh parab तर नसतात लाईव्हवर, मीच असते त्यांची बायको. तर मी सगळ्यांचं स्वागत करते आमच्या लाईव्हवर. <laughs> Nitesh parab खाली नाव आहे चॅनलचं.
<laughs> शंकराच्या देवळात करत होतो आरती.
हा, बायकोला लवकर वरती पाठवतो.
बघितलात बघितलात, स्वतः बोलते, मी नाही बोललो, स्वतः बोलते स्वतः.
प्लॅन आहे, लाईव्हवरच प्लॅन आहे. ऐका, बायकोला पटकन वरती पोचवायचं त्यांना.
मेथीत मेथी भाजी, मेथी भाजी आणि कसली माझी सुषमा आवडीची. पापा कहते थे बड़ा नाम करेगा ये लड़का, बहुत बड़ा नाम करेगा, इसके लिए आज मैं डिलीवरी बड़ा नाम कर दिया, डिलीवरी बॉय बन गया, बहुत बड़ा नाम कर दिया, बहुत बड़ा नाम कर दिया.
<laughs> काय म्हणते?
सबको डिलीवरी देके जिंदगी बिताता हूँ, जेब में रहता नहीं फूटी कौड़ी, इसके लिए मैं Nitesh parab कहलाता हूँ. <laughs> Nitesh parab कहलाता हूँ. <laughs> कोण नाही माझा तोंड दाखवलंच ना, असे फटाफट येते, बघितलंय का?
<laughs> या
मी आलो, मी पाहिलं, मी संपून घेतलं सारं.
गाणं बोला सांग. <laughs> जा संपवा.
आले आले,
एक एक येतात, एक एक येते आणि जावा जावा, तो गेला परत.
या लवकर फटाफट या लाईव्हवर. तुम्हाला खरोखर आवडेल व्हिडिओ.
ए
Nitesh parabचे व्हिडिओ टाकलेत बघा, तीन तीन, आता तीन तीन व्हिडिओ बघा आणि व्हिडिओची मजा घ्या नक्की.
बोलू नका.
Nitesh parab चॅनलवर मनापासून स्वागत आहे.
हा मलिक नमस्कार, मलिक भाऊ स्वागत आहे लाईव्हवर.
सात आले, सात जणांना सर्वांना मनापासून धन्यवाद.
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. मलिक भाऊ कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवर आमच्या तुमचं मनापासून. नमस्कार नमस्कार, झालं का सगळ्यांचं चहा वगैरे? लाईव्हवर स्वागत आहे सगळ्यांचं.
छे जण आहे, छे जण, सहा जण आहेत. नक्की लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या लाईव्हवरती नक्की या Nitesh Parab लाईव्हवर.
निशांत भाऊ नमस्कार, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर. स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. कुठून आहात तुम्ही निशांत भाऊ? स्वागत आहे लाईव्हवर. Hello, how are you? I am fine. Ajay भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, नक्की आमचे व्हिडिओ बघा. कॉमेडी चॅनल आहे आमचे, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. कुठून आहात तुम्ही निशांत भाऊ, मलिक भाऊ, अजय भाऊ, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी.
I am fine. I am very very fine. I am super fine. I am very very fine.
Thank you, thank you like केल्याबद्दल.
Ajay sir Namaste.
I am from Nagpur. Okay okay, स्वागत आहे, स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं भाऊ.
Wow wow, thanks. I am from Mumbai. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत.
And you? आम्ही मुंबईवरून आहोत भाऊ. नक्की Nitesh Parab चॅनलला भेट द्या. कॉमेडी व्हिडिओ असतो आमचे, नक्की बघा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. ते तोडलास ना? Okay, where you live in Mumbai? काय
Yes, I am from Mumbai. Okay, like
live Mumbai,
yes yes, I live Mumbai and is my video Nitesh Parab channel and support for you please sir and ma'am, all my brother and sister, please uh, my support Nitesh Parab channel and comedy video.
Mumbai. नक्की सपोर्ट करा Nitesh Parab चॅनलला. नक्की व्हिडिओ बघा तुम्ही अजय भाऊ आमचे, नक्की विजिट द्या आमच्या व्हिडिओला.
I am English is not fluent but very very English is low is my
Yes,
yes of course, yes of course. Thank you, thank you, thank you sir, thank you so much.
thank you, thank you. Comedy hi, नमस्कार. कॉमेडी
Comedy कट्टा हॅलो हाय नमस्ते नमस्ते नमस्ते.
Nitesh Parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत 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 स्वागत.
ते तोडू नको, कामाचा आहे तो वस्तू.
काकू तुमची टिकली फार छान दिसते. Thank you thank you thank you so much.
Thank you thank you. Kalyan Kalyan हे कल्याण कल्याण कदम भाऊ नमस्कार.
Kadam Kadam आहे Kalyan Kadam sir, thank you so much.
Thank you thank you. Please लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवर आमच्या. नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या. बघा कॉमेडी व्हिडिओ असतो आमचे, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला.
तू तो राम बन रहा भाई, तो खा ले बिस्किट, खा ले बिस्किट खा. माझ्या जोडीत जमलं जमलं.
जय गजानन माऊली. नमस्कार नमस्कार शिवदास भाऊ नमस्कार. स्वागत आहे स्वागत आहे लाईव्हवर.
नमस्ते पाटील भाऊ, नमस्ते शिवदास सर, नमस्ते. मनापासून स्वागत आहे Nitesh parab चॅनलवर. जय गजानन माऊली ताई, नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार Shivdas भाऊ.
Thank you so मच. आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
शिवदास भाऊ तुम्ही नवीन आहात आमच्या लाईव्हवर.
तीन राहिले, चार चार.
हे बघा पटकन सांगा कसं करायचं. आता काय करायचं?
वरती
हे ना
हां ओके तीस
तेच शॉर्ट
नाही पण कोण होतं
शॉर्ट
नावच नाही त्याचं.
हां किती शॉर्ट घेतला शॉर्ट दिवसातून काल आले ना तुम्ही विचारता कशाला मग? हां करू.
ओके कर, किती टाइम लावते?
तुम्ही मराठी बिग बॉस बघता का?
हो हो
हो बघतो बघतो आम्ही. काय नाव आहे? संभाजी. संभाजी भाऊ बघतो आम्ही बिग बॉस. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर.
नमस्ते.
बघतो आम्ही बिग बॉस. तुम्ही विचारायचं नाही ना तुम्ही.
जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो बुद्धाय, जय संविधान, जय महाराष्ट्र. राघुभाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का चहा वगैरे? काही नवीन नाही, सर्व मराठी माणसांना सपोर्ट करत असतो. okay Okay Shivdas भाऊ, thank you thank you so much भाऊ.
Thank you.
संदीप जय महाराष्ट्र. ओके ओके सोलापूरहून स्वागत आहे, स्वागत आहे संदीप भाऊ, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. नक्की चॅनलला भेट पण द्या सगळ्यांनी, बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. विजय भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. लाईव्हला लाईक देत जा भावांनो. रघुभाऊ झाला का चहा वगैरे तुमचं? डीपी चेंज केलंय रघुभाऊ तुम्ही? <laughs> डीपी चेंज केलंय.
मनापासून स्वागत आहे.
हो झाला चहा आमचा, तुमचा झाला का चहा?
झाला.
हे काय चाय पिते मी बघा. <laughs> लाईक द्या प्लीज सर्वांनी लाईव्हला. असे आहात मराठीत बोलत जा ना जरा चांगला वाटतंय. Okay okay okay, thank you thank you thank you Kadam भाऊ. नक्की तुम्ही पण चॅनलला भेट द्या, आमचे व्हिडिओ बघा. आमची तुमची सिटी कोणती आहे?
मुंबईसाठी
मुंबई सिटी. <laughs> आमची मुंबई सिटी आहे, तुमची सोलापूर आहे. स्वागत आहे आमच्या लाईव्ह तुमचं मनापासून संदीप भाऊ.
मनापासून स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार विजय भाऊ, स्वागत आहे लाईव्ह. झालं का चहा वगैरे? प्लीज लाईव्हला पण लाईक देत जावा सगळ्यांनी, लाईक देत नाही कोणी लाईव्हला, दोनच लाईक झालेले आहेत. अरे बापरे, तुम्ही तुमच्या वहिनीसारखा ग्लास घेता चहाला? हो मी ग्लास घेते. <laughs> कपात नाही आवडत हो भाऊ आम्हाला. <laughs>
ग्लासमध्ये चाय देतात.
पाणी.
चाय पाणी झाला. Okay okay. कधी आला होतात का आमच्याकडे सोलापूरला तुम्ही?
होय होय, सोलापूर तर सोलापूरच आहे.
हम्म.
सगळीकडे फिरलो, सिद्धेश्वर वगैरे.
नमस्कार, दहा जण आहेत लाईव्हवर, कमेंट्स करा.
अरे मी मी नाही आला तू मी नाही केलं.
सुहास परब. <laughs> या अरे वा, भरपूर दिवसांनी कोणतरी आले आमचे भाऊ लोक. सुहास परब भाऊ नमस्कार.
<laughs> नमस्ते परब साहेब, नमस्ते. मनापासून स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. Thank you thank you so much. हो, चहा झालेला आहे, आता कामाला पळणार आहे मी.
तुमचा झाला का चहा सुहास भाऊ? तुम्हाला माहीत आहे सिद्धेश्वर म्हणजे? हो, सिद्धेश्वर मंदिर माहिती आहे आम्हाला संदीप भाऊ.
होय होय होय.
कुठून आहात तुम्ही सुहास भाऊ? स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. नक्की लाईक लाईक द्या लाईव्हला पण, नक्की मेंबरशिप घ्या ट्वेंटी नाईनचं आमचं. सपोर्ट करा Nitesh parab चॅनलला सगळ्यांनी. त्याची झोप उडवा.
<laughs>
आता चहा प्यायले ते पण परत झोपायला. विजय भाऊ बोला ना, नमस्कार.
हा.
विक्रांत भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर विक्रांत भाऊ. चहा द्या. हो सुहास भाऊ आताच घेतले चाय ते.
होय होय. हर हर महादेव म्हणते. हर हर महादेव म्हणते. ज्ञानोबा ज्ञानोबा सर.
ज्ञानोबा भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. हर हर महादेव. प्लीज लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी.
लाईव्हवर मनापासून स्वागत आहे. हर हर महादेव. सुहास परब, चहा घेतलात का? चहा पाणी झालेला आहे का? नक्की व्हिडिओ बघा आमचे, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला नक्की आवडतील व्हिडिओ आमचे. कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा नक्की.
जेवणाऱ्या तयारीला लागा आता, जेवणाच्या तयारीला लागा.
हो हो हो.
मी लाईक केले आहे माते. Thank you thank you भाऊ, thank you so much.
Thank you.
Ganpati विसर्जन मिरवणूक बघण्यासाठी.
विसर्जन बघण्यासाठी.
असतो मुंबईमध्ये हो.
हो हो बरोबर बोलले. आम्ही जेवायला येतोय सर्वजण.
या या लवकर या.
ओके ओके. <laughs> कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे आमच्या लाईव्हवर.
<laughs> या लवकर.
सुहास परब भाऊ कुठून आहात तुम्ही? कुठे राहता? हर हर महादेव. कोण आहे? अं, मंदा. नमस्कार मंदा ताई, नमस्कार. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज सगळ्यांनी. नक्की चॅनलला व्हिजिट द्या आमच्या. आम्ही सध्या अमेरिका. <laughs>
<laughs>
अरे एवढे जवळ राहता तुम्ही? अरे बापरे.
वा वा.
अहो माते, तुम्ही मला ज्ञानोबा म्हण म्हणलं तरी चालेल, मी लहान आहे. Okay okay okay.
okay Okay Dnyanoba दादा नमस्ते.
लहान असू दे मोठा असू दे, मी सगळ्यांना भाऊच म्हणते. ज्ञानेश्वर भाऊ, ज्ञानोभाऊ.
सर नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार. भाऊ कोण आहे?
मंदा करपे नमस्ते, मनापासून लाईव्ह स्वागत आहे मंदाताई पाठीमागे.
मंदाताई नमस्कार. जाऊ दे, काय बोल,
नितेश Nitesh parab मनापासून स्वागत आहे. Thank you thank you so much. Nitesh Parab लाईव्हवर मनापासून स्वागत. नक्की बघा आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतील. कसे वाटले शेअर करून नक्की सांगा, काय हे करा आणि प्रत्येकाला शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज.
कमेंट्स करून सांगा.
हो मिस्टर आहेत. <laughs> बोल ना, तुला बोलतात मिस्टर आहेत,
नम नमस्कार मंदाताई.
मिस्टर आहेत.
भाऊजी गाडी घेऊन गेले आहे तांदूळ आणायला. आम्ही नाव्यावरती बसलो आहे. ओके ओके. प्रियांका ताई तुम्ही आहात का?
हा ओके.
<laughs> काय म्हणताय मग, कशा आहेत? कसं चाललंय सगळं अमेरिकामध्ये? <laughs>
अमेरिकेचा नाला तर साप असेल.
असेल नाना. शिवम भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर.
वहिनी साहेब नमस्ते नमस्ते, मनापासून स्वागत आहे आमच्या लाईव्हवर. शिवराम सर नमस्ते, मनापासून स्वागत Nitesh parab लाईव्हवर.
पहिल्यांदा कोणीतरी माझं नाव चांगलं घेतलं लाईव्हवर, नाही तर मला सगळे ज्ञानोबा व ज्ञानोबाच म्हणतात.
हां
<laughs> Thank you thank you हो, thank you.
thank you
नाही me
Shivram sir, I love you too.
<laughs> बर्फ पडतोय <laughs> अमेरिकामध्ये, बर्फ पडतोय.
हो बापरे, व्हेरी व्हेरी नाईस, सुपर.
अरे बापरे. नमस्कार ओम भाऊ नमस्कार. हे बघा, तुझ्या आईला आणि तुझ्या बहिणीला देते खायला. <laughs> हे मला आहे ना, मला चुकीचं वाटते म्हणून मी नाही करणार. राहू द्या, नको मला.
भीती वाटते मला, भीती वाटते. नाही.
नमस्ते नमस्ते, Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आणि नक्की बघा व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडतील. कसे वाटतात व्हिडिओ ते पण नक्की सांगा. सांगतो मी लगेच. विचार करून पटकन
आता या लोकांना तुम्ही कसं थांबवणार? बघितले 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 बघितले.
तुला काय असं घ्यायचं समजा
अलगी नाही दाबा, नाही तर आत कुठे पण जायला लागलो.
दिसणारच नाही बाबा. नमस्ते नमस्ते, thank you
सर्व व्हिडिओ छान आहेत सर, कसं का? सर्व व्हिडिओ छान आहेत, असेच व्हिडिओ करत राहा आणि सर्वांनी लाईक करा.
thank you.
<laughs> Thank you thank you.
स्वयंपाक झाला का? नाही नाही.
नाही हो भाऊ, करायचं आहे आता, लाईव्ह झाल्यावर करणार आहे.
नमस्ते, लाईव्हवर मनापासून स्वागत. आणि व्हिडिओ बघा नक्की Nitesh parab लाईव्हवर, तुम्हाला नक्की आवडतील. कसे वाटले ते नक्की सांगा. आणि तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब शेअर सर्वांनी करा, म्हणजे तुम्हाला आम्हाला लाईक आम्हाला भेटल्यामुळे आम्हाला खुशी होईल. नक्की नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ.
छोट
नाही छोटा नाही, छोटा करामती आहे, खूप करामती करतो तो, जास्त उड्या मारतो.
<laughs> तुमचा मेन पार्ट आहे तो कॅमेरा पकडणारा.
हो हो हो.
<laughs> सध्या तो बिझी आहे, आता गेम खेळतोय मोबाईलमध्ये. <laughs> अच्छा अच्छा. वाईट कमेंट करतात. बरोबर बोलले तुम्ही, बरोबर बोलले भाऊ.
हो हो, ज्यांचे विचार तसे असतात ते लोक तसे बोलतात, लक्ष द्यायचं नाही त्यांच्याकडे.
दोघात तिसरा आमचा मुलगा आहे ओम भाऊ.
हो हो.
<laughs> कामावर कुठे आहे नितेश?
इथेच आहे जवळपास, इथेच जवळपास जातो. बाकी कसं चाललंय सर्व? येणार आहे कधीतरी तिकडे नक्की. सुट्टी भेटत नाही म्हणून कुठं जायला भेटत नाही. मला माहीत आहे.
काय करता तुम्ही दादा? ओम भाऊ विचारतात आहे.
डिलेवरी, छोटासा हॉटेलमध्ये डिलिव्हरी करतो.
जेवणाचं.
आणि हे यूट्यूब चॅनल पण आहे, आम्हाला सपोर्ट करा सर्वांनी नक्की.
मी आलो
सरला कधीतरी या, विजिट करा. हो हो नक्की नक्की, हो नक्की.
विरा विरारला. ओके ओके ओके.
मुंबईचा समुद्र आणि आमच्या सोलापूरचा उका <laughs> उकाडा जाम फेमस. होय होय होय, बरोबर.
हम्म, ये ये हे.
सौरभ भाऊ, मी आलो.
नमस्कार सौरभ भाऊ, नमस्कार.
सौरभ भाऊ आले. मी आलो, मी आलो, सौरभ भाऊ आले. राजेंद्र सर नमस्ते नमस्ते. सबका पेट भरे किते किसान.
पेट भरे किसान.
वा वा, सुपर.
नमस्कार नमस्कार राजेंद्र भाऊ.
मनापासून स्वागत आहे लाईव्हवर.
तुम्ही कुठून आहात माते? पाऊस पडते का तुमच्याकडे?
नाही नाही,
नाही, आम्ही मुंबईवरून आहोत आणि पाऊस नाही आहे इकडे. चहा झाला का ताई? हो, आत्ताच झाला भाऊ चहा.
हो झाला.
तुमचा झाला का चहा? प्लीज लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी जे आता आले रिसेंट.
सकाळ सकाळ. हॅलो हाय. व्हिडिओ नक्की बघा. कुठून आहात? मुंबईवरून. गाव आमचं वैभववाडी आहे, कोकणामधले आम्ही आहेत. कोकण कोकण किती छान. तुमचा व्हिडिओ खूप मस्त असतो असतो.
Thank you thank you thank you Saurabh भाऊ.
Thank you thank you. सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडतील नक्की.
चला, धन्यवाद सगळ्यांचं. आता लाईट होते मी कुठं बघतोय ताई? काय नाही भाऊ, <laughs> काय नाही.
कर्पूर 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 कर्पूर. हो, वीस मिनिटं झाली. वीस.
नाही, पंचवीस.
हो.
चला, लाईट होतो आता आम्ही परत भेटूया आपण नंतर. या सगळ्यांनी साडे दहाला लाईव्हला सगळ्यांनी.
नाही नाही.
चला, बाय सगळ्यांना. सांगा काय बघत होता? काही नाही, <laughs> असं आपला विचार करत बसलेली मी. मी येणार आहे उद्या मुंबईला कंजूर मार्गला. ओके ओके ओम भाऊ. चला, मी आता लाईट होते. Thank you so much live आल्याबद्दल सगळ्यांनी.
काय?